अनंत वाचाळे बरळती बरळ तया कैसे दयाळ पावे हरी, असे काहीतरी साधू संतांचे वाक्य आहे. त्याचा अर्थ असा होतो की आपली किती व्यर्थ बडबड असली ना, म्हणजे अफाट आपण व्यर्थ बडबड करत असलो तर अशा व्यक्तीला देवसुद्धा कधी पावत नाही आणि प्रसन्न होत नाही. काय म्हणतात ना, भुंकणारं कुत्रं कधीच चावत नाही आणि चावणारं कुत्रं कधी जास्त भुंकत नाही, असा विषय असतो. तर एक तुम्हाला जरी वाटत असेल मी माघार घेतली, मी हारले, मी शब्दाला पलटले. आता काहीच्या कमेंट आहेत की संगी तुम्हाला ऐकतच नाही किंवा म्हणजे अशा भरपूर काही कमेंट आहेत. आता ती एका ताईनं कमेंट टाकली, त्याच्यावर दुसऱ्या ताईचं की तुमची शब्दात घसरण झाली. माझ्या शब्दातली घसरण जेवढी तुम्हाला दिसती, मी आधीच्या व्हिडिओत कुठंच घसरून शब्द बोललेली नाही. मी माझ्या कौटुंबिक प्रॉब्लेम आहेत हे सांगितलं, तर त्यावर जी कमेंट आहे ती कमेंट किती पत योग्य आहे. विजया बारामतीकर सारखं तुम्हीही पलटलेत. जे त्या बाईच्या सहवासात जातं ते लगेच पलटतं. जे त्या बाईच्या सहवासात जातं ते लगेच पलटतं. विजया बारामतीकर सारखं. आता मग विजया बारामतीकरचं नाव घेतलं, मी चिडणारच ना, कारण तुमचे मी ह्याच्या आधी पण काय म्हणलं, तुमचे ती पर्सनल मॅटर आहेत आणि त्या मॅटरला जरांगे पाटलांचं नाव दिलं गेलं होतं म्हणून मी बोलत होते. पण तुम्ही आता सिद्ध करताय कमेंट करून, तुमच्या पर्सनल मॅटरचा जो राग आहे त्या रागासाठी मी तिला शिवीगाळ करावी अशी तुमची इच्छा आहे, हे तुम्ही सरळ सरळ सिद्ध करताय. तुम्ही ह्या कमेंटमध्ये जर विजया बारामतीकरचं नाव नसतं घेतलं, विजया बारामतीकरचं नाव नसतं घेतलं तर मला तीळ मात्र शंका आली नसती. त्यावेळेला मी तुमच्या कमेंटचं स्वागत केलं असतं. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना ज्यांना मी तो व्हिडिओ टाकला त्यांना माझा राग आला तरी मला काही फरक पडत नाही, कारण जरी माझी भाषा घसरली किंवा मी चुकीचं बोलले, पण कमेंटमध्ये ज्यांची भाषा घसरली तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे होतं की तुम्ही तू बाई चुकीचं बोललीस. त्यांनी त्यांच्या कुटुंबासाठी शांत आहेत, फक्त शांत आहेत, फक्त शांत म्हणजे स्थगित आहे काही दिवसासाठी. मी सरळ सांगितलं होतं स्थगित आहे. आता तुम्हाला एक उदाहरण देते. जेव्हा मी त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बोलले की मी वाईट शिवीगाळ करणार, घाणेरडी शिवीगाळ करणार, त्यावेळेला मी माधुरीताईचं कौतुक फक्त ह्यासाठीच करते. माधुरीताई ह्या खूपच संयमी महिला आहेत, खूपच संयमी, त्यांच्याकडं घेण्यासारखे आदर्श आहेत. त्यांची मला कमेंट काय आली सांगू तुम्हाला, आज गर्वानं सांगते. त्यांनी एकच सांगितलं की ताई तुम्ही असं बोलू नका, तुमच्यावर परत केस होईल.
मी तिला शिवीगाळ करल असं बोलू नका. तुम्ही केस करा तिच्यावर, कायद्यानं करा, पण असं बोलू नका. म्हणजे त्या बाईचा किती आदर घ्यावा असं आहे सांगा ना. म्हणजे माधुरीताईचा किती आदर घेण्यासारखे वाक्य आहेत. जर असंच जर मला ही कोण आहे तिनं जर ह्याच प्रकारे सांगितलं असतं तर मला वाईट नसतं वाटलं, पण तिनं डायरेक्ट म्हणजे स्वतःचे पहिलं शब्द नाही, अक्षर घसरली, अक्षर घसरले. आणि त्याच्यात परत दुसरे अक्षर कोणते की तुमची जाऊबाई बरं झालं लवकरच तुमची जाऊबाई त्या संगीता वानखेडेला भेटायला गेली म्हणून माझं खरं रूप समाजाला कळलं आणि मी समाजाचा विश्वास तोडला. काय बाबा मी समाजाचा विश्वास तोडला? मला समाजानं सांगितलं होतं का संगीता वानखेडेच्या विरोधात बोला म्हणून? नव्हतं सांगितलं. संगीता वानखेडेच्या विरोधात बोलायचा हा निर्णय स्वयं माझा होता, म्हणजे स्वतःचा. मला कुणीही सांगितलं नव्हतं. फक्त मला ती जरांगे पाटलांवर वाईट वक्ट बोलत होती ती पटलं नाही, जरांगे पाटलांचे वाईट वक्ते थंबनेल टाकत होती ती पटलं नाही, म्हणून मी स्वतःच्या निर्णयानं तिच्यावर बोलले आणि ती बंदही मी स्वतःच्या निर्णयानं करू शकते. पण तरीसुद्धा मी समाजासमोर सांगितलं की बाबा माझे कौटुंबिक प्रॉब्लेम आहेत आणि रिअल आहे. तिनं परवाच्या व्हिडिओमध्ये क्लिअर क्लिअर सांगितलं होतं, माझी जाऊबाई भेटून आल्यावर तिनं क्लिअर क्लिअर सांगितलं होतं की आता तुम्ही पोलिसांना उत्तरं द्या. मग आत्ता मी तुम्हाला विचारते, जेव्हा पोलिसांनी माझी चौकशी लावली, मला चक्रा करावं लागल्या, तेव्हा आत्ता ज्या बाईनं कमेंट केली तुमच्यापैकी कोण आलं मला सोडवायला? चला ठीक आहे, उद्यापासून बोलायला चालू करते, चला विरोधात करा आंदोलन माझ्यासोबत येऊन. तुम्ही आहेत का तुम्ही तयार? ती सं संगीता वानखेडे महिलांसाठी म्हणून झटायला झटत होती, महिलांचं नाव घेऊन झटत असेल, मग ती वैयक्तिक झटली का महिलांसाठी ह्याच्याशी घेणं देणं नाही. पण तिनं सांगताना काय सांगितलं होतं, महिलांवर अत्याचार होतात, अन्याय होतात, महिलांचे विनयभंग होतात, हे होते ते होते, म्हणून मी आंदोलनाला बसले असं सांगितलं होतं. मग तिच्या व्हिडिओ खाली जेव्हा तिनं लाईव्ह येते कितीतरी लोक असतात कमेंट करायला, त्यांच्यापैकी कोणत्या महिला गेल्यात तिला तिथं आंदोलनात मदत करायला? हे ज्ञान मला आहे बरं का, हे ज्ञान मला आहे. आणि ती समाजसेविका आहे म्हणती म्हणती आणखीन पण मी बोलते तसं मी समाजसेविका नाही, समाजसेविका नाही, मी एक नागरिक आहे आणि मी जरांगे पाटलांची खूप मोठी फॅन आहे, जरांगे पाटलांच्या कार्याची फॅन आहे. जरांगे पाटील गोरगरीब जनतेसाठी झटतात, त्यांच्या त्या कार्याची फॅन आहे. म्हणून मला कुठंतरी वाटलं की संगीता वानखेडे जरांगे पाटलांना वाईट बोलती, म्हणून मी कुटुंबाचा ना विचार करताना, माझ्या स्वतःच्या जीवाला धोका आहे का नाही हा ना विचार करताना, माझ्यावर पोलीस केस होतील का नाही हा विचार नाही करता मी स्वतः मला कुणी नाही सांगता चालू केलं ना बोलायला, केलं ना. मग आत्ता माझ्यावर तुमची बळजबरी आहे का?
बाकीच्या जनतेचं म्हणत नाही बरं का, आता ज्यांनी कमेंट केली त्यांनी. आणि त्यांचं सरळ कमेंटमध्ये काय भाषा होती, काय शब्द होते. मग ही जी येऊन आता मला म्हणाले ना तुमचे शब्द घसरले, ह्याच ताईनी तिला सांगणं गरजेचं होतं की बाई तुझे शब्द घसरले लिहिताना, कारण त्यांचा कौटुंबिक प्रॉब्लेम आहे, त्या कुटुंबातल्या आहेत, त्यांचं जॉईंट कुटुंब आहे, त्यांच्या लग्नाला वीस तेवीस चोवीस वर्ष झाले म्हणतात तरी ते आणखीन एकत्रित आहेत. म्हणजे त्याचे त्यांच्यावर सासू सासरे यांचे सगळेचे बंधन आहेत. पण ते माझ्या हट्टासाठी किंवा आमचं कुटुंब जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे म्हणून सगळे आत्तापर्यंत गप्प होते. पण जेव्हा पोलीस केस वगैरे व्हायला लागल्या, पुढचे प्रकरणं वाढायला लागले, नंतर कुटुंबातून बंधनं एका लेडी लेडीजसाठी येणार का नाही? एवढी संगीता वानखेडेनं मला शिवीगाळ केली, मी तिला घाणघाण शिवीगाळ केली. असं नाही तिने एकटीनं मलाच दिल्यात, मीही तिला शिवीगाळ केली. दोघींनी मग भांडणात काय कुणाला गुळ खोबरं नसतं. अहो सख्खे भाऊ भाऊ असले तरी एकमेकाची आई माय भांडणात काढतात. आणि त्यावेळेला आईबाप काय समजावतात की दोघं बी शांत व्हा बाबा, कुणाची चूक आहे ती थांबा आम्ही बघू आणि नंतर मग बोलू, हेच बोलतात ना. आईबाप दोघांचंही म्हणणं ऐकून घेतात. मग तशाच प्रकारे तिनं कायद्यानं लढत आहे, जरांगे पाटील कायद्यानं लढत आहेत आणि माझ्यावर कुटुंबाचे बंधन आले म्हणून जर मी तुम्हाला सांगितलं की बाबा मी हा विषय इथं थांबवते, मग जेव्हा मी असं सांगते तेव्हा काही जण येऊन लगेच कमेंट करतात की संगी तुम्हाला कधीच ऐकणार नाही, तुमच्यावर भारी पडली. अरे काय पद्धत आहे. मग बरोबर आहे, एका दादानं कमेंट केली संगी तुम्हाला कधीच ऐकणार नाही. अरे बाबा दादा, तुझं जर लग्न झालं असेल तर मग तुझ्या बायकोला सांग बोलायला, तिला सांग की बाबा त्या ताईसाहेबांना संगीनं ऐकली नाही, संगी वरचढ झाली, ताईसाहेब गरीब पडल्या, शांत पडल्या, ताईसाहेबांनी बोलणं बंद केलंय, चल मी तुला उभा करतो, तुझा आहे ना यूट्यूबला अकाउंट. मग यूट्यूबला अकाउंट फक्त दुसऱ्यांच्या बायकांना भांडा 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 म्हणून पड म्हणायला, उडी मार म्हणायला सगळे असतात, पण सोडवायला कोण येत नाही. ही मी स्वतः अनुभवलंय आणि अनुभवते. आणि मी असं नाही म्हणलेलं की मी माघार घेतली, आणखीन पण सांगते मी माघार नाही घेतलेली. मला वायचळ बडबड करायला आवडत नाही. मी फक्त माझ्या कुटुंबातले पण असू द्या, एक्स वाय झेड, तिला जाऊन कोण भेटलं मला ह्याच्याशी घेणं देणं नाही, किंवा माझी जाऊ भेटायला गेली का माझी कोण आई गेली का माझी बहीण गेली का माझा भाऊ गेला, ह्याच्याशी घेणं देणं नाही. मी हाही विचार करणारीतली आहे की जेव्हा त्या दोघीची भेट झाली तेव्हा मी नव्हती. आता ती संगीता वानखेडेनं सांगितलं की तिनं तुमचे जी व्हिडिओवरती पोलीस स्टेशनला दिलते ना, माझी जाऊ ही आंदोलनं करती, तिनं स्वतः प्रहारची जिल्हा अध्यक्ष आहे, मग ती ही आंदोलनं करते. योगायोगानं तिनं मुंबईला तिला भेटायला नव्हती गेली, आंदोलनाला गेली तर तिथं ही बसलेली दिसली म्हणून ही सहज गेली. गेल्यानंतर कुणावर कुणावर केसेस केलेले आहेत ही चार्ट बघण्यासाठी बघत असताना तिनं बघितलं की माझे पण व्हिडिओ ते सगळे वरती गेलेले आहेत, दिलेले आहेत आणि ही पुढं सगळा प्रकार घडणार आहे.
ही तिनं बघितलं. बघितल्यानंतर माझ्या जावेनं सांगितलं की आमचं जॉईंट कुटुंब आहे, आम्हाला चाळीस एकर जमीन आहे, एवढ्या एवढ्या आम स्वतः तिच्याकडं गाड्या आहेत, ती चांगल्या ठिकाणी सर्व्हिसला आहे. माझ्या जावेनं तिच्यापाशी माझं खूप कौतुक केलं वाटतंय. अरे मी नशीबवान समजते, नशीबवान समजते की आजकालच्या काळात जावा जावाचं घडीभर पटत नाही, पण एवढं वर्ष झालंय आमचं आणि जॉईंट फॅमिली आहे, आमचं कुटुंब फुटलेलं नाही. मग जर जॉईंट फॅमिली असेल तर सासू सासरेचे बंधनं, कुटुंबात दिराचे जावेचे सगळेचे बंधनं पाळून वागावं लागतं, नाहीतर संसार मोडतो. आणि मी सगळेपेक्षा माझ्या कुटुंबातले जी लोकं आहेत त्यांच्यापेक्षा जास्त महत्त्व माझ्या नवऱ्याला देते. अख्खं जग इकड मी माझ्या आईबापाला सुद्धा एवढी किंमत देत नाही तेवढी मी माझ्या नवऱ्याला किंमत देते. एवढी गोष्ट लक्षात असू द्या. आणि एखादी गोष्ट जर अंगावर आली, ते माझ्यावर संकट आले म्हणून जर माझा नवरा म्हणत असेल की तू ह्या प्रकरणात तात्पुरतं आत्ताचं तरी थोडं लांब राहा, काय खरं आहे काय बघ आणि नंतर त्याच्यावर तू रिॲक्शन घे, तर माझा नवरा मला काय चुकीचं सांगतो किंवा मी काय चुकीचं वागले? एक कौटुंबिक स्त्री म्हणून मी माझं कर्तव्य पूर्ण करायले आणि त्याच्यात ह्या बाईनं अशी कमेंट केली. मग ह्या बाईला बोलायचं सोडून मला एक सांगा, आत्ता जी कमेंट केली की तुमचं बोलताना घसरलं, हे झालं, तुम्हाला त्या बाईची माहिती आहे ना? मग त्या बाईला नवरा नाही का? तिनं नवऱ्याच्या विरोधात सगळे कार्य करून नवऱ्याला सोडून देणार आहे का? नाही ना. नवरा असं करू नको म्हणला आणि ती आपली भारताची संस्कृती आहे. आणि माझ्या नवऱ्यानं मला असं नको सगळ्या ठिकाणी असे बंधनं नाही घातलेले. जर माझ्या नवऱ्यानं बंधनं घातले असते तर माझे पहिले दुसरे व्हिडिओ पडल्यानंतर आमच्या घरच्यांनी बघितल्यावर मला तवाच माझ्या जाऊबाईनं ते व्हिडिओ बघितलेले होते. आणि मी क्लिअर आत्ता स्पष्टपणे सांगते, माझ्या जाऊबाईचा मला त्यावेळेला सपोर्ट होता. काय होईल ती मी स्वतः बघते म्हणली का, तर ती प्रहारची जिल्हाध्यक्ष आहे, तू घाबरू नको, हे सरळ सांगितलं होतं. आणि तिनं त्या संगीता वानखेडेपाशी जाऊन क्लिअर क्लिअर सांगितलं की हो मी पण तिला सपोर्ट केलेला आहे, मी पण तिला सपोर्ट केलेला आहे. जसं तुम्ही तिला घाण बोललेत म्हणून तिनं तुम्हाला घाण बोलली, ही सगळे विषय झालेले आहेत. आणि ही पोलीस केस वगैरे सगळे कुटाने झाले. आणि ज्या वेळेला आपण, आणि पहिली गोष्ट म्हणजे मी आत्तापर्यंत माझी जाऊबाई जरांगे पाटलांकडे गेली, भेटली, बोलली, सगळ्या गोष्टी झाल्या, आमचं कुटुंब जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे. पण जेव्हा मी आणखीन आत्तापर्यंत पुण्यामध्ये जेव्हा मेळावा होता तेव्हा सुद्धा मी जरांगे पाटलांना भेटलेली नाही. आत्तापर्यंत मी त्यांचा समोरून चेहरा कधीच बघितला नाही मोबाईल शिवाय आणि टी व्ही शिवाय. तरीसुद्धा मी जरांगे पाटलांची फॅन आहे, मी असं सांगितलं तुम्हाला. तरीसुद्धा कितीतरी लोक घाबरतात संगीता वानखेडेला बोलायला, का तर तिचं तोंड खराब आहे आणि ती घाणेरड्या भाषेत बोलती म्हणून घाबरतात ना.
मग मी एक लेडीज असून घाबरले नाही. तुमच्या सगळ्याच्या समोर आहे, तिनं खूप खालच्या पद्धतीनं माझी इज्जत काढली होती आणि मी पण काय मागं सरकले नाही. तिच्यापेक्षा मी जास्त परत तिची इज्जत खालच्या पद्धतीनं काढली. पण तिनं नंतर माझ्यावर व्हिडिओ बनवायचे बंद केलते, तरीसुद्धा मी घाबरले नाही. तिनं माझ्यावर व्हिडिओ बनवत नव्हती, पण जरांगे पाटलांवर बनवत होती, फालतू थंबनेल ठेवत होती. म्हणून मी वेळोवेळी हीच व्हिडिओत बोलत होते की जरांगे पाटलावर स- संगीता वानखेडेनं असं थंबनेल ठेवलं, जरांगे पाटलांविषयी संगीता वानखेडे असं बोलली आणि तिच्या विरोधात मी बोलत होतेच. आणि इथून पुढंही मी चुकीला कधीच समर्थन करणार नाही, बोलत राहणार. पण मी हेच सांगितलं की ही सगळी जी माझ्या लाईफमध्ये आत्ताचे प्रकार घडले त्यामुळं मी थोडी स्थगिती देत आहे. तर तुम्ही तर माझे मालकच होऊन बसले. हां, ही जी काही मोजके लोक आहे, आता काही लोकांनी छान छान ताई बरं झालं म्हणून कमेंट केल्या, पण तुम्ही तर मालकच. जसं की तुम्ही मला आमदार खासदार पदाला उभं केलंय किंवा गावातल्या सरपंचकी पदाला उभं केलंय आणि अचानक मी पलटी मारायले आणि ह्या पक्षातून त्या पक्षात उडी मारायले, असं तर ती बाईनं कमेंट केली की तुम्ही जनतेचा विश्वासघात केला. काय विश्वासघात केला बाई? संगीता वानखेडेच्या विरोधात बोलायचा निर्णय हा माझा होता. मी तुमच्या कुठल्याच बायकाच्या कुटाण्यात नव्हते, मला तुमच्या बायकाच्या कुटाने माहीत नाही. तू विजया बारामतीकरचं नाव घेऊन सांगायली की तिच्यासारखं पलटली, ती तूच बघत बस ना विजया बारामतीकर, आणखीन तिसरं चौथं पाचवं कोण आहे ती, त्या लपडेत मला का घेतीस? आणि तुला एवढं संगीता वानखेडेला शिव्या दिलेली ऐकायची हौस आहे तर तू स्वतः देऊ शकतीस की, आहे ना तुझं अकाउंट, दे ना तुझ्या अकाउंटवरून शिव्या. आम्ही नको बोललो का तुला? मी फक्त जरांगे पाटलांमुळं तिला शिव्या घालत होते, तुमच्या ह्या पर्सनल कुटानेमुळं बिलकुल नाही. आणि मला माधुरीताईंनी कधीही कमेंट केली नव्हती, कधी बोलल्या नव्हत्या. मी स्वतःहून गर्वानं सांगते, माधुरीताई कशा समाजकार्य करतात ही मी स्वतः व्हिडिओ टाकला का तर एक म्हणजे मी तुमच्याशी कशी जोडली गेली ती सांगते. मी स्वतःहून माधुरीताईविषयी व्हिडिओ टाकला आणि मला गर्व वाटतो आज माधुरीताईंवर, एवढं त्यांचं. आणि आत्ता सरळ सांगते, आता ही संगीता वानखेडे ही माझा व्हिडिओ बघेलच, पण एवढं माधुरीताईंचं आणि त्या संगीता वानखेडेचं काही जे झाले असतील प्रॉब्लेम, पण तरीसुद्धा माधुरीताई त्यांच्या बाबतीत म्हणजे संगीता वानखेडेच्या बाबतीत चांगलंच बोलतात. आत्तासुद्धा त्या चांगलंच बोलतात. आता त्यांनी व्हिडिओमध्ये कसे प्रकार झाले, काय प्रकार झाले किंवा व्हिडिओमध्ये काय बोलले असतील नसतील तो विषय वेगळा आहे, पण रेल प्रकार जो आहे ते मी तुमच्यासमोर, कारण त्या बाईच्या मनात म्हणजे माधुरीताईच्या मनात कुणाविषयीच कपट नाही, सरळ मनाचे आहेत, सरळ भावनेनं त्या मदत करतात, कुठलीही अपेक्षा महिलांकडून नाही ठेवता खंबीरपणे त्या महिलांच्या साईटकडून उभं, म्हणजे जेवढं मला माहीत आहे, जेवढं माझ्या निदर्शनास आलेलं आहे तेवढ्याच बाबतीतलं बोलते. कारण ज्या गोष्टी मला माहीत नाहीत त्या गोष्टीत मी घुसत नाही, बोलत नाही. आत्ता मी ह्याच्या आधी पण सांगितलं होतं की मला तुमच्या ह्याच्यातल्या एका महिलेनं काय डी एम वगैरे झालं ते आमच्याविषयी, पण तेव्हासुद्धा मी त्या महिलेला की मी जर सोशल मीडियावर बोलले तर त्याचे प्रॉब्लेम तुला पण येणार आहेत आणि ज्या गोष्टी मला माहीत नाहीत ना तर त्या गोष्टी मी बोलू नाही शकत.
हे मी क्लिअर सांगितलं होतं, कारण माझा स्वभाव तोच आहे. मला फाजील माहीत नसतानाची बडबड करायची सवय नाही. आणि मग आता ह्या बाईनं मला कमेंटमध्ये सरळच काय म्हणली, जाऊ भेटून ब बरं झालं लवकरच तुमची जाऊ भेट बाई, बरं झालं लवकरच ती जाऊ भेटायला गेली म्हणून समाजाच्या समोर माझं खरं रूप आलं, समाजाला खरं काय ते कळलं आणि मी समाजाला फसवलं. काय फसवलं बाई? मी समाजाला असं म्हणले का की मी ह्या ह्या पक्षातून सरपंचकीला उभा राहते, मला मतदान करा, आणि समाजाला मला निवडून दिलं, मी ही पक्ष सोडला आणि त्या पक्षात घुसले, किंवा मी समाजाकडून पैसे घेतले संगीता वानखेडेवर बोलायचे आणि परत मी बदलले, असं काय आहे का? नाही ना. संगीता वानखेडेच्या विरोधात निर्भीडपणे कुठलाही विचार नाही करता बोलायचा निर्णय माझाच होता आणि माझ्या कुटुंबामुळं थांबवायचा निर्णयही माझाच आहे. त्यामुळं कमेंट करताना विचार करून करा. आणि जर तुम्हाला एवढंच वाटतं की मी संगीता वानखेडेला घाबरले, भेले, पोलीस केसला घाबरले, तर हो, ज्यांना ज्यांना असं वाटतंय त्यांनी त्यांच्या घरच्या महिलांना जरा असं बोलायला लावा आणि तुमच्या घरावर केसची वेळ येईल, टाईम येईल, तेव्हा बघा मग तुम्हाला सोडवायला कोण येतं, काय होतं. मग तुमच्या लक्षात येईल की एका महिलेचा संसार तिच्यासाठी किती महत्त्वाचा असतो, एका महिलेचा नवरा हा तिच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि मला नवऱ्याला ना हे नाही करायचं की बाकीच्या इतर कुटाण्यांसाठी. आणि मी ह्याच्या आधी पण सांगितले, मी फक्त विषय स्थगित केलाय. आणि हां, राहिला प्रश्न माझ्या जावानं भेटायला जायचा, मी शक्यता नाकारत नाही. आज मी त्यांना जरी म्हणजे आमचं माझ्या बहिणी बहीणच आहेत, सगळे विषय आहेत, तरी पण जेव्हा त्या दोघींची भेट झाली तेव्हा तिथं मी नव्हते, त्यामुळं मी त्यांच्यावर सुद्धा ह्या बाबतीत क्लिअर विश्वास नाही टाकला. असू शकतो जरांगे पाटलांच्या विरोधात जी सॉरी जरांगे पाटलांची साईड घेऊन संगीता वानखेडेच्या जी विरोधात मी बोलते ती माझी बोलती बंद करण्यासाठी त्या त्यांचं त्यांचं ही पण मी मग मला हे सगळं मी बोलू नये म्हणून जर त्यांचं त्यांचं काय जे झालं असेल, ह्यांचं बाकीच्यांचं जे म्हणणं आहे तसं, तर ते सुद्धा असू शकतं. मग मला ते आधी शांत राहून सगळे धागे दोरे कुठून आहेत, काय आहेत हे बघणं गरजेचं आहे. आणि पोलिसांकडून तशी ऑर्डर मला आहे की तुम्ही आत्ता तिच्या नावावर व्हिडिओ बनवू नका, वातावरण खूप खराब झालेलं आहे. आणि ही विषय मलाच नाही तर बाकीच्यांचे सुद्धा नंबर घेऊन घेऊन प्रत्येकाला पोलिसांचा फोन जाणारच आहे, ही गोष्ट लक्षात असू देत. आणि मला माझा नवरा माझ्यासाठी, कारण एक सांगू का, जरांगे पाटील असतील किंवा संगीता वानखेडे असेल, उद्या माझ्या नवऱ्यापासून मी अलग झाले तर मला सांभाळायला कुणीच नाही येणार बरं का.
माझ्या म्हातारपणापस्तोर जर कोण सांभाळणारा असेल तर माझा नवराच असतो. आणि जोपर्यंत पोलीस केस होत नव्हती तोपर्यंत मला माझ्या नवऱ्याचा सपोर्ट होता, कुटुंबातला होता, तोपर्यंत मी उड्या मारतच होते. पण जेव्हा कुठंतरी त्यांनी सांगितलं की बाबा तू काही दिवस थांब, नंतर आपण बघू, तर थांबणं हे मला गरजेचंच आहे. कारण बाकीच्यांसारखं माझं नाही की नाही नाही मी करणार, मी नाही ऐकणार तुमचं, असं मला येत नाही. मला ऐकावं लागतं. ही आपल्या भारताची संस्कृती आहे आणि नवरा माझ्या हितासाठीच बोलत आहे. मला सांगा, उद्या मी तिच्यावर घाणघाण बोलले, तिनं ही केलं, मला आतमध्ये टाकलं, येणार आहेत का तुम्ही सोडवायला? तुम्ही करणार काय? फक्त एखाद्या वेळा की बाबा तुम्हाला माझ्या आपुलकी प्रेम वाटलं तर तुम्ही आंदोलनं करणार, मोर्चे करणार, पण त्याच्यातून बी जर मी नाही सुटले तर? आता ती स्मिता सातपुते पर्सनल ह्याच्यातून अटकली बिचारी, तिचं लिकरू लहान असताना सुद्धा त्या लेकरात लिकरू तिच्या बापापासून, त्या लेकराच्या बापापासून तिचं पोरगं लहान असताना सुद्धा तिनं ही असली चाळे करायचे म्हणा किंवा काय कुटाण्यातून तिच्यावर केस झाली. सोशल मीडिया साधी गोष्ट नाही, ही जाणून घ्या. आणि तुम्ही पड म्हणायला तुम्ही सगळे आहेत, टाक उडी म्हणायला, पण मी मधी पडल्यानंतर उडी टाकल्यानंतर सोडवायला कुणीही येत नाही, एवढी जाणीव मला आहे बरं का. त्या स्मिता सातपुतेचा बिचारी तीन वर्ष बसली ना आतमध्ये झेलात, बसली का नाही? कोण गेलं तिला सोडवायला? आणि तिनं तर कुणाच्या विरोधात बोलत नव्हती, कुणाला काही नाही, तिचे स्वतःचे कंटेंट होते, फक्त तिनं म्हणजे असलीच चाळे करून दाखवत होती. त्याच्यासाठी सुद्धा तिला कायद्यानुसार, कायदा आपल्या भारत देशाला ही संविधान लागू आहे आणि कायदा एकदा जर कायद्यानं झटका दाखवला ना तर तो निब्बर असतो. म्हणून मला कायद्याला धरून चालायचंय, कायद्यात राहून करायचंय. मी एकदाच कांड करते पण शांत राहून करते. म्हणून जो तुमचा माझ्यावरचा विश्वास आहे, कळकळीची विनंती आहे, तुटू देऊ नका. आणि मी बदलणार येतली किंवा पैसे घेऊन मॅनेज होणार येतली नाही, कारण मी साधू संतांच्या भूमीमध्ये जन्म घेतलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे अनेक थोर पुरुषांच्या विचारावर मी चालणार आहे. त्यामुळे जे तुमचे विचार आहेत ते थोडे विचार बदला. आणि मी एक लेडीज आहे, कौटुंबिक लेडीज आहे, माझ्यावर काही नवऱ्याचे बंधन आहेत, काही कुटुंबातले बंधन आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं की मी फक्त स्थगिती दिली, विषय मी संपवलेला नाही. त्यामुळं मी स्थगिती आहे तर मला समजून घेण्याचा फक्त प्रयत्न करा, फक्त समजून घेण्याचा प्रयत्न करा.